डॉक्टर जयंत नारळीकर यांचे निधन हे केवळ एका महान वैज्ञानिकाचे जाणे नाही, तर एका वैचारिक आणि वैज्ञानिक दाम्पत्याच्या कालखंडाची शांतपणे झालेली सांगता आहे. जयंत नारळीकर हे ब्रह्मांडाच्या रहस्यांमध्ये रमणारे खगोलशास्त्रज्ञ होते, तर त्यांच्या पत्नी डॉक्टर मंगला नारळीकर या गणितात घडून गेलेल्या अभ्यासिका होत्या. हे दाम्पत्य म्हणजे बुद्धिमत्ता आणि सुसंवादाचा एक अद्वितीय मिलाप होता. एका मुलाखतीत डॉक्टर नारळीकर सांगतात, मंगला हिच्यामुळे माझे पाय जमिनीवर राहिले. ती गणितात इतकी हुशार आहे हे मी पहिल्याच भेटीत ओळखलं. आमचं लग्न केवळ विज्ञानविषयक संवादावरच नाही, तर एकमेकांच्या विचारांवर आणि मूल्यांवर आधारित होतं. डॉक्टर मंगला नारळीकर या स्वतः नामवंत गणितज्ञ होत्या. त्यांनी पुणे विद्यापीठात अध्यापन केलं आणि अनेक वर्ष विद्यार्थ्यांना गणिताची गोडी लावली. त्यांनी गणिताचं गमक आणि इतर मराठी पुस्तके लिहून मुलांपर्यंत हे विषय अतिशय सोप्या भाषेत नेले. या दाम्पत्याचा एकमेकांच्या कामात हस्तक्षेप नव्हता, पण सतत बौद्धिक आधार होता. डॉक्टर नारळीकर विज्ञान साहित्य, व्याख्यान, संशोधन आणि संस्था स्थापनेच्या कामात व्यग्र असताना मंगला नारळीकर यांचे योगदान त्यांच्या जीवनशैलीत स्थैर्य आणणारे होते. त्यांनी जगाला दाखवून दिलं की दोन उच्च शिक्षित बुद्धिमान व्यक्ती एकत्र नांदू शकतात, एकमेकांचा सन्मान राखून, एकमेकांचे विचार समजून. आज डॉक्टर जयंत नारळीकर आपल्यात नाहीत. त्यांच्या जाण्याने विज्ञानाचे एक युग संपले आणि त्या युगातील एक सुंदर अध्याय म्हणजे जयंत आणि मंगला ही जुळलेलं समीकरण आपल्या आठवणीत राहील असेच आहे.